नमस्कार, Cuisine Flavour आहे माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरपूर लेअर असलेली बट्टीची ही रेसिपी. तुमच्या इथे जर वारंवार बाल दालबट्टी होत असेल तर तुम्ही त्यासाठी लागणारे पीठ गिरणीतून दळूनही आणू शकता, परंतु जर तुम्हाला कधीतरी करायचे असेल आणि टाईमावर पीठ दळलेले नसेल तर तुम्ही त्यासाठी हा जुगाडही करू शकता. त्यासाठी मी येथे घेतले आहे तीन वाटी गव्हाचे पीठ, त्यामध्ये दीड वाटी बारीक रवा घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडासा ओवा, गरजेनुसार मीठ व तेलाची मोहन टाकून घट्ट असे पीठ मळून घेतले आहे. यामध्ये अर्धा चमचा हळदही टाकायची आहे. मी सुरुवातीला टाकायला विसरले, त्या त्यासाठी मी नंतर टाकली आहे. त्यानंतर घट्ट असा नेहमीच्या कणकेपेक्षा घट्ट असा हा गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर त्याला तेल लावून एक पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा जास्तीत जास्त अर्धा तास हे पीठ भिजून द्यायचे आहे. जितके जास्त पीठ भिजवू तेवढाच रवा आपला मस्त फुगून येतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळ हा ते पीठ भिजवून द्यायचे आहे. पीठ व्यवस्थित भिजत आहे तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी येथे तेल कढईमध्ये तेल घालून घेतले, त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण व दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, ते व्यवस्थित परतून घेतले. त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतला व भिजलेला आमसूल टाकून घेतला. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही आमसूल नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर घोटलेली डाळ यामध्ये घालून घेतली आहे. गरजेनुसार पाणी टाकले, चवीपुरतं मीठ व एक चमचा साखर, कोथिंबीर टाकून हे वरण व्यवस्थित उकळून घेतले आहे. बट्ट्यांबरोबर जर तुम्हाला फोडणीचे वरण नसेल आवडत तर तुम्ही साधे वरणही शिजलेल्या डाळीमध्ये पाणी व मीठ टाकून व्यवस्थित उकळून घ्यायची व साजूक तुपाबरोबर ते खायला द्यायची, तेही खूप छान लागते. आता हे बट्ट्यांचे पीठ व्यवस्थित भिजले आहे. त्यानंतर तेलाचा हात लावून हे पीठ पुन्हा एकदा एकसारखे करून घेतले आहे. त्यानंतर एक गोळा घेऊन त्याला थोडासा लाटून घेतला. त्यानंतर त्याला आतमध्ये पूर्णपणे तेल लावून त्याची त्रिकोणी अशी घडी करून घेतली आहे. त्या घडीला अगदी हलक्या हाताने थोडंसंच आपल्याला लाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बाकीच्याही पिठाच्या मी त्रिकोणी अशा घड्या तेल लावून तयार करून घेत आहे. या बट्ट्या तयार करूस तर मी एकीकडे गॅसवर पाणीही गरम करून घेतले आहे. त्यामध्ये थोडेसे तेल घालून या बट्ट्या मी डायरेक्टली पाण्यामध्ये सोडणार आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही यावर चाळणी ठेवून ठेवूनही या बट्ट्या उकडून घेऊ शकता. मी डायरेक्ट पाण्यामध्ये टाकून झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं ह्या व्यवस्थित उकडून घेणार आहे. साधारणतः वीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या बट्ट्या मस्त उकडले गेले आहे. रूम टेम्परेचरला ह्या पंधरा ते वीस मिनिटांसाठी व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. व्यवस्थित थंड झाल्यानंतरच या बट्ट्या सुरीने तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता बट्टीला किती मस्त लेअर पडलेले आहे. त्यानंतर गरम तेलामध्ये ह्या लालसर रंगावर अगदी व्यवस्थित खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. तुम्ही जर आरोग्याविषयी जास्त जागरूक असाल व तेलकट खाण्याची तुम्हाला ॲलर्जी असेल तर तुम्ही बिना उकडता किंवा बिना तळता ही बट्ट्या तयार करू शकता. याच पिठाच्या तुम्ही आप्पे पात्रामध्ये खूप छान बट्ट्या तयार करू शकता. त्यासाठीची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही त्याही प्रकारे बट्ट्या करू शकता, त्याही खूप छान लागतात. शिवाय उकडण्याची आणि तळण्याची फार मोठी प्रोसिजर त्यामध्ये नसते, त्याच्यामुळे तुम्ही त्या लिंकवर जाऊन तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि ती रेसिपी नक्की ट्राय करून पहा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलवर जाऊन इतरही माझ्या रेसिपी नक्की ट्राय करून पहा. भरपूर लेअर असलेली दालबट्टीची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.